बार्शीटाकळी, पिंजर, निहिदा, टिटवा, सावरखेड शिवारात अतिवृष्टी. नदीचे पाणी ओव्हरफ्लो झाल्याने शेतात पाणीच पाणी घुसले, सोयाबीन पाण्याखाली. जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर गावाजवळील सावरखेड, निहिदा, टिटवा शिवारात दोन सप्टेंबर रोजी अतिवृष्टी झाल्याने नदीच्या पात्रातील पुराचे पाणी ओव्हरफ्लो झाल्याने लोकांच्या शेतात पाणी घुसले. निहिदा, टिटवा, सावरखेड, पिंजर या भागातील सर्व शेतात पाणीच पाणी झाले आहे. सोमवारी दिवसभर आणि रात्री पावसाने सर्वत्र दानादान केली. गेल्या तीन दिवसांपासून पाण्याचा सपाटा सुरू आहे. त्यामुळे या भागातील लोकांचे शंभर टक्के नुकसान झाले आहे. आता आपणास सोयाबीनचे उत्पन्न होणार नाही असे या भागातील शेतकऱ्यांना वाटत आहे. सोयाबीन पिकाने झकमारी केल्यामुळे शेतकरी नाराज आहे. शेतातील सोयाबीन पूर्णतः दलदल झाले आहे. सोयाबीन पिकाला पाणी अजीर्ण झाल्यामुळे सोयाबीनची हालत अतिशय खराब झाली आहे. त्यामुळे आता सोयाबीनचे उत्पन्न होणारच नाही असे बार्शीटाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांना वाटत आहे. बार्शीटाकळी, पिंजर, सावरखेड, निहिदा, टिटवा या भागात फार मोठे नुकसान झाले आहे. याबाबत निहिदा येथील शेतकरी विजय ठाकरे यांनी आमचे अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे आणि बार्शीटाकळीचे तहसीलदार राजेश वझिरे तसेच आमदार हरीश पिंपळे यांना याबाबत माहिती दिली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.